रात्री दीड वाजता तिला पाणीपुरी खायचं मन झालंय. परी झोपलेली वरती आणि आम्ही दोघंजणं खाली हे करतोय, पाणीपुरी करतोय रात्री दीड वाजता. पट्टे हे एनी टाईम आमच्या घरी पडलेले असतात करायसाठी. काही मदत करू लागणार आहे का कसं? हां, कधी मग इथं येऊन झोपायला लागली.
करते. मग खा ना, मी एकटीच खाऊ का?
नमस्कार सगळ्याला. तुम्ही विचारत असाल की रात्री काय चाललं तुझं? इकडं माझी बायको आहे आणि मला अर्ध्या झोपेतून तिनं उठवलं आहे आज. ते कशासाठी उठवलं ते तुम्हाला सांगतो मी. तर आता वाजलेले आहेत जवळपास दीड दीड वाजतोय. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? काय हे करायचे, ते खायचं मन झालेलं आहे, आता ते करून द्यायचं आहे. नाही का माणसाचा जीव घेणं म्हणजे दिवसभर जाऊ द्यायचा आणि रात्री अपरात्री असं जागवायचं. तुम्हाला वाटतंय का हे? काय करा तुम्ही सांगा. हे बघा, हे आता पाणीपुरी मसाला हे एनी टाईम आमच्या घरी पडलेले असतात करायसाठी. काही मदत करू लागणार आहे का कसं? हां, कधी मग इथं येऊन झोपायला लागली.
करते.
नुसतं माणसाचा जीव घ्या घ्यायचा. परत ते उठतील कोणी इकडे येतील त्यांच्या झोपी. कर चालू, खालून कर चालू गॅस.
नाही.
अवघड काम आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. तेल आहे का?
आहे ना.
रात्री दीड वाजता तिला पाणीपुरी खायचं मन झालंय. परी झोपलेली वरती आणि आम्ही दोघंजणं खाली हे करतोय, पाणीपुरी करतोय रात्री दीड वाजता. पटतंय का तुम्हाला हे? ॲक्च्युअलमध्ये कोणालाच पटणार नाही आणि मलाही पटणार नाही. तर पाणीपुऱ्या मी पाणी तयार करतो तोपर्यंत काय मी बॅक कॅमेरा ऑन करू का? चला बॅक कॅमेरा ऑन करतो मी. इकडं फ्रीजमध्ये कोमल थंड पाणी होतं ना ठेवलेलं गं?
नाही.
तू वरती साधं नेलं का थंड नेलं होतं मगाशी?
वरती ते रोहिणीने नेलं थंड पाणी.
अरे देवा,
मी नेलेलं का आता गरम झाला असेल, मी मिक्स केलं तर.
आवाज भांड्याचा आवाज, भांड्याचा आवाज, भांड्याचा आवाज कोमल कसं करा? किती पाय किती खाणार आहेस तू?
जास्त नाही, पाच सहा.
ओके. तर इथं एवढं अवघड काम झालं आहे ना मित्रांनो. तुम्हाला शांतता दिसतीये का? दिसते का तुम्हाला शांतता?
हे आमचा आर वॉटर. काय नवीन नवीन नाही तर हे माझ्या आयुष्यात मी कधी पाहिलं नाही मित्रांनो, कधी खरं सांगतो तुम्हाला, माझ्या आयुष्यात मी कधी असं पाहिलेलं नाही. हे मोबाईल ठेवून तिकडं. हे बघा किती एक वाजून तेवीस मिनटं झालेले, पाच ऑगस्ट दिसतंय तुम्हाला? ठेव तिकडं. हे पाणीपुरी मसाला हे आम्ही नेहमी घरी आणतो, कारण की आम्हाला कारण की आम्हाला तुम्हाला माहिती आहे किती त्रास होत असतोय ह्या गोष्टीचा. हे मसाला किती पाण्यामध्ये यूज करायचा आहे हो? एक लीटर पानी बनाने के लिए दो बड़े चम्मच एवरेस्ट पानीपुरी मसाला डालें. बूंदी सब सजाए और बर्फ डालकर ठंडा ठंडा परोसे. ओके कोमल, हे एक लिटर पाण्यासाठी दोन चमचे आहे. I think आपल्याला एकच चमचा टाकावा लागणार आहे. तो आणून दे मला, मी देतो तुला तो. मला फक्त सामान आणून दे. तो स्वतःच्या बायकोचे डोहाळे स्वतःच नाही पुरवणार तर कोण पुरवणार? हे तर तू कॅमेरा पकड असं. आणि माझं मन झालं तुम्हाला सगळ्यासोबत शेअर करावं ही गोष्ट, म्हणून शेअर होतोय. दिसतोय का मी व्यवस्थित? माझी हालत बघा, आयुष्यात कधीच मी बनेनवर व्हिडिओ बनवला नाही, पण आज बनवतोय त्याच कारणामुळं. माझा आवाज येतोय का तुम्हाला? नाही तुम्ही मला ओम दादा काय बडबड करतोय. हे बघा या पुऱ्या, ही समोर हे पुऱ्या दिसल्या का? हे बघा, फुगल्या पाहिजे बघा ते.
तेल तर गरम होऊन द्या.
फुगल्या फुगल्या.
बास ना.
तिथं होतं माझं घेऊन तुझं मनच झालं ना खायचं.
मन झाला काय करता येतं.
तेच ना, दिवसभर कुठं जातं काय माहिती तुझं मन. रात्री अपरात्री अशा पाणीपुऱ्या खायच्या म्हणते.
दिवसभर बस येतच आहेत दारावर, पण ते नाही खाऊशी वाटत. आता आता रात्री अचानक ते झालं, मग काय करू. हे पाणीपुरीचा व्हिडिओ पाहून झोपले ना मी.
हे बघा या पुऱ्या झालेल्या आपल्या रेडी.
कोमल, तुला नाही का आता थोडं सहन करावं लागणार आहे. विदाऊट बटर याच्यामध्ये कचरा आहे बघ थोडं. थांब, पाणी दुसरं घेतो मी. एक अर्धा लिटर पाणी घेऊया इथे का, अर्धा लिटर पाणी घेऊया. आणि त्यात एक चमचा भर बस.
झोप येते मग.
खायचं कोणाला आहे?
जो ते व्हिडिओ पाहू नको झोपले मला असं वाटायला.
खायचं कोणाला आहे?
मलाच खायचं पण काय करू.
मग मग पाण्याची टेस्ट घेतो मी. परत चमचा बुडवणार नाही मी. छान आहे. तरी मला वाटतं थोडा मसाला कमी पडला आहे. ठीक आहे बाबा, ते तर बरं की घरी एवढं सगळं होतं सामान. आता काय अवघड आहे काम आहे. हे पाणीपुरी झालेली आहे तयार ऑलमोस्ट. चला घ्या मॅडम, खाली बसता करा. ही बसली बघा खाली. घ्या आवरा पटकन, मी तोपर्यंत किचनचं आवरतो. घ्या खाऊन. सकाळी लोक उठतील हे तर काय म्हणतील, कोमल तुमचं काय चाललं होतं रात्री? तुला
मग सांगता येईल त्यांना काय आपण काही करायला का
हां सांगता येईल मान्य, पण ते म्हणतील अशी कशी डोहाळे लागली या बाईला की रात्रीची खायला मागती. मी काहीतरी शोधतोय केव्हाच, मला सापडत नाही.
काय सांगा, मी सांगते.
तेल काढायचं आहे, कशात काढू? ग्ला ग्लासामध्ये काढू का?
ग्लासात काढतो का?
वाटी पाहिजे मला एक.
वाटी नाही भेटणार आता, वाटीत काढून ठेवलेलं काहीतरी.
ओके घे पटकन चल. मी एक खातो, तू एक खा.
खा ना, मी एकटीच खाऊ का?
खा बाबा. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट पटू का नाही, बायकोचे डोहाळे नवऱ्यालाच पुरवावं लागतात. हे मी खाते काय
त्यामध्ये ते आपण आणतो बाहेरून ते वेगळं आहे.
फरक तर असणारच ना, ते तयार केलेला असतो. ही इन्स्टंट मसाला आहे. जाऊ दे, नुसतं पुऱ्या पुऱ्या खा, पाणी नसून आवडलं तर. पुऱ्या छान फुगलं आहे टमटम.
या सगळ्यांनी पाणीपुरी खायला जाते दीड वाजता. चला आवरा पटापटा. तुम्ही विचाराल की फक्त दीड वाजता पाणीपुरी खायचं हिचं मन झालं आहे म्हणून इथं हे सगळा राडा घातला आहे. मी आवाज स्लो बोलतो आहे कारण की इकडे झोपलेले आणि तिकडं हॉलमध्ये आजी खाली झोपलेली आहे. मी दरवाजा तिकडे ढकलून घेतला आहे. म्हटलं उगं ती आजी जागल, काय चाललं हे हे ओ करते आजी, तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये कशी करते, त्यामुळे हा प्रॉब्लेम. तर चला मी आता काय करतो, सकाळी तुम्हाला भेटतो. आता ह्या आवरून घेतो पटापट, हे खाऊ घालतो हिला. परी पण वरती झोपलेली. चला सगळ्यांना मीच भेटतो सकाळी. काय गुड नाईट. परी तुला माहिती आहे रात्री आम्ही पाणीपुरी खाल्ली, माहिती तुला? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? हो ठेव ना. तर आमचं आवरलेलं आहे आणि मला जायचं आहे दहा वाजता दुकानामध्ये. आता वाजताय साडेनऊ आहे की नाही बा? तुला आंघोळ करायची का? मा तोंडातून काढ एक मिनिट. तुला आंघोळ करायची का? बरं मला सांग, तुला आंघोळ करायची आहे का? वरती बोलून सांग, आंघोळ करायची का? शाळेत जायचं का? दोन शब्द बोल ना तू.
माझ्या.
तो फुगा सोडू का? बरं फुगा फुगू नाही बाळा तसा. नाईट लावू का? बरं बोल. फुगाच फुगावता येत नाही. हां, आजपासून लागलेल्या श्रावण महिन्याला महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मंदिरात जायचं बाळा आपल्याला? हां मंदिरात जायचं आज? तर आज आम्ही मंदिरात पण जाणार आहे आणि तिकडचा पण थोडाफार व्हिडिओज येईन तुमच्याजवळ. नाही परी? अगं दोन मिनटं बोल की ग माझ्यासोबत तू. ती आई आली पाहिजे तुला आंघोळ घालायला. चला हो आंघोळी लवकर. नाही पहिले आंघोळ करा, पहिले शंभो करा, शंभो.
मग दे पप्पा.
हां मग चला पहिले शंभो करा.
आम्ही दात कसे घासन माझी आई आता सांग बरं पप्पा.
काय कमाल आहे बाबा आणि काय नाही.
गरम वाटायला इकडे बघ.
जा पळा लवकर शंभो करायला जा, शंभो करायला जा.
व्हिडिओ चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे ना. बाय.
आतमध्ये जा घेऊन, आतमध्ये जा घेऊन जा. तर असा काही विषय झाला आहे माझा, आवरलेला आहे आणि मला निघायचं आहे. इकडं थोडा अंधार दिसत असेल कारण की मी वरच्या रूममध्ये आहे आणि दोन्ही लाईटमध्ये एक लाईट चालू आहे, एक लाईट बंद आहे. तर चला मी जातो आता दुकानामध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांची आणि सगळ्यांना बाय बाय.